नववा पाठ, मनाचा पिंजरा. आपल्याला एखादी वस्तू वा विषय साधा वाटतो, पण लेखक जेव्हा त्या वस्तूकडे अथवा विषयाकडे पाहतो तेव्हा त्याला त्यामध्ये एखादा मौलिक विचार सापडतो. तसा छत्रीसारखा साधा विषय, पण त्यातून परिस्थितीच्या पिंजऱ्यात सापडून मानवाचे व्यक्तिमत्व कसे खुरटत चालले आहे हे सांगितले आहे. याचे लेखक अनंत काणेकर आहेत. या पावसाळ्याच्या सुरुवातीला मी 12 रुपयांना एक छत्री विकत घेतली. हो हो, 12 रुपयांना छत्री. साध्या छत्र्यांचीही किंमत या दिवसात 50-60 रुपये आहे. फार काय, जुन्या बाजारात देखील 20-25 रुपयाखाली छत्री मिळत नाही आणि 12 रुपयांत मला छत्री मिळाली तरी कशी? याचं पुष्कळांना आश्चर्य वाटेल. इतरांची गोष्ट कशाला, जुन्या बाजारातल्या त्या दुकानदारालाही मी ती छत्री निवडली तेव्हा आश्चर्य वाटले. आधी एक गोष्ट स्पष्टच सांगून टाकलेली बरी. पावसाळ्यात छत्री वापरण्याच्या मी विरुद्ध आहे, पण शेवटी छत्री घ्यायचीच असं ठरवलं. तेव्हा जुन्या बाजारात गेलो आणि अगदी कमीत कमी किंमतीची छत्री मला दाखव म्हणून त्या दुकानदाराला सांगितलं. 10-12 रुपये किंमतीच्या 2-4 चांगल्या छत्र्या त्यानं दाखविल्या. त्यापैकी एक मी घेणार होतो. इतक्यात कोपऱ्यातल्या एका छत्रीकडे माझं लक्ष गेलं. त्या छत्रीची किंमत काय? मी विचारलं. 12 रुपये साहेब, तो म्हणाला, पण ती घेऊ नका तुम्ही, पावसाचे पाणी अंगावर येईल बघा. पण ते कोपऱ्यात जे काही आहे ती छत्री आहे ना? आणि उघडून 2-4 दिवस डोक्यावर धरता येईल ना? हो, तो म्हणाला, पण साहेब. पण मी त्याचे ऐकले नाही. मी 12 रुपये त्यांच्या अंगावर टाकले आणि ती छत्री घेऊन आलो. अशा तऱ्हेने मी 12 रुपयांना छत्री घेतली. इतकंच नव्हे, तर ज्या उद्देशाने आपण पावसाळ्यात छत्र्या घेतो तो उद्देशही अगदी संपूर्णपणे सफल झाला. जुन्या बाजारातल्या त्या दुकानदारालाही मी ती छत्री निवडली तेव्हा आश्चर्य वाटले. छत्री घेण्याचा उद्देश पावसाळ्यात पाण्यापासून स्वतःचा बचाव करणं हा आहे असं पुष्कळांना वाटतं, पण ती केवळ स्वतःची फसवणूक आहे. छत्रीशिवाय आपण पावसात जितके भिजतो तितकेच किंबहुना बरेच वेळा थोडे अधिकच छत्री असताना भिजतो. त्याशिवाय ती हरवली, मोडली, उडाली किंवा उलटी झाली म्हणजे नाना प्रकारचा मनस्ताप होतो तो वेगळाच. छत्री घेण्यात आपला खरा उद्देश का हो, भिजत चाललात? छत्री नाही वाटतं असं कुणी विचारू नये किंवा भिजत चाललेल्याकडे इतर लोक कोण वेडा हा अशा अर्थानं टकमक पाहतात. तसं अर्थात ते स्वतः छत्री असूनही भिजतच असतात. आपणाकडे कुणी पाहू नये हाच हेतू असतो. मी जे म्हटलं की ते छत्री नावाचं 12 रुपयांचं काहीतरी विकत घेऊन माझा उद्देश अगदी संपूर्णपणे सफल झाला, तो याच अर्थानं. खरं सांगायचं म्हणजे आपण स्वतःकरिता छत्री मुळीच घेत नाही, तो सर्व खटाटोप दुसऱ्यांकरिता असतो. मला वाटतं 90% गोष्टी आपण केवळ दुसऱ्याकरिता करीत असतो. हा करतो म्हणून तो करतो, तो करतो म्हणून तिसरा करतो आणि मग सर्वच जण ती गोष्ट करू लागतात.
खरोखर आपणाला त्या गोष्टीचा काही उपयोग आहे किंवा तिच्यापासून आपणाला काही सुख आहे याचा कुणीच विचार करीत नाही. म्हणजे माझं म्हणणं असं नाही की माणसानं स्वतःपुरतं पाहावं, दुसऱ्यांचा मुळी विचारच करू नये. उलट मी असं म्हणेन की दुसऱ्याला सुख होत असेल तर आपण थोडं दुःखही सहन करायला हरकत नाही. पण अनेक गोष्टी आपण करतो की ज्यापासून आपणाला सुख नसतच, पण दुसऱ्याला त्याचा काडीइतका सुद्धा उपयोग नसतो. जे दुःख अपरिहार्य आहे किंवा जे दुःख सहन केल्यामुळे इतरांना काही सुख होणार आहे ते सहन करणं ठीक, पण काही एक कारण नसताना उगाच स्वतःच्या जीवाचा कोंडमारा करायचा म्हणजे काय? एकामागून एक खड्ड्यात उड्या टाकणाऱ्या मेंढ्या आणि माणसं यांच्यात फरक तो काय राहिला मग? परिस्थितीचे पिंजरे तोडून टाकल्याशिवाय मानवाची मुक्ती होत नाही म्हणतात. सामाजिक, आर्थिक, राजकीय हर एक तऱ्हेच्या पिंजऱ्यात मानवी व्यक्तित्व खुरटत चाललं आहे आणि हे पिंजरे ताबडतोब तोडून फोडून टाकले पाहिजेत यात शंकाच नाही. पण एका इंग्रजी म्हणीत म्हटल्याप्रमाणे दानधर्माची सुरुवात ज्याप्रमाणे स्वतःच्या घरापासूनच व्हावी, त्याप्रमाणे या जागतिक क्रांतीचाही प्रारंभ मनाचे पिंजरे तोडून टाकण्यापासून व्हावा हे उत्तम. मोठमोठी माणसं मोठमोठ्या क्रांत्या करत आहेत तोपर्यंत आपल्यासारख्या छोट्या माणसांनी छत्री छप्पर मुर्दाबाद इथंपासूनच सुरुवात करायला काय हरकत आहे? आणि ते किती सोपं आहे पहा, हिशेबच करून दाखवितो. पावसाळा अंदाजे 4 महिने म्हणजे 120 दिवस असतो. पैकी फार तर 60 दिवस पाऊस पडतो. म्हणजे उरले 60 दिवस, त्यातून 30 दिवस तरी रात्रीचा पडतो. राहिले 30 दिवस, तोही काही सारखा पडत नाही. आपण घरातल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी असतो. निदान 15 तरी दिवस तरी पावसाचे जातात. म्हणजे फक्त 15च उरले. थोडा झिम झिम पाऊस आला तर जाता येता कुठंतरी झाडाखाली किंवा एखाद्या कोपऱ्यात 5 मिनिटं थांबून आपण सहज न भिजता घरी येऊ शकतो. असे 7 दिवस तरी जातात. आता 8 दिवस राहिले. आपण जायला यायला आणि जोराचा पाऊस पडायला असा योगायोग फार तर 4 वेळा येतो. 4 महिन्यातून केवळ 4 वेळा छत्रीचा आपणाला उपयोग होतो आणि इतक्या जोराच्या पावसात आपण छत्री असूनही भिजतोच. आणि तरीही आपण वाटेल ती किंमत देऊन छत्री विकत घ्यायची यातायात काय करतो? ती हरवल्यावर सुस्कारे काय सोडतो? ती उडाल्यावर तिच्यामागून चिखलपाण्यातून वेड्यासारखे धावतो काय? आणि ती उलटी झाल्यावर भररस्त्यात वेड्या वाकड्या उड्या मारतो. शे शे. पुढल्या वर्षापासून छत्री मुर्दाबाद.